नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. शेतकऱ्याला आणखीन एक कल्पना म्हणून द्यायची आहे की की आता राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अवकाळी पाऊस पडणार आहे, वाऱ्याचं प्रमाण जास्त असणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी स्वतः विजेपासून वाऱ्यापासून स्वतःची काळजी घ्यावी, म्हणून ही अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यावा.
तर मार्चच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे वीस मार्च नंतर राज्यात मात्र अवकाळीचं सावट राहणार आहे. त्याच्यामुळे ज्यांचा कांदा काढायला असेल कांदा काढून घ्या, ज्यांचा गहू काढायला असेल वीस मार्चच्या अगोदर काढून घ्या. त्याच्यानंतर कोणतेही पीक असेल तर ते काढून घ्या, कारण की हरभरा काढणी चालू असेल त्यांनी काढून घ्या, कुटारा असेल तर ते झाकून ठेवा, कारण की वीस मार्च नंतर राज्यात वातावरण खराब होणार आहे. मग फक्त राज्यात पाऊस पडेल तर तुम्हाला सांगतो नागपूर, भंडारा, गोंदिया तिकडे म्हणजे आणि त्याच्यानंतर तेलंगणा तिकडे पाऊस पडणार आहे, आपल्याकडे पडणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. फक्त वीस मार्चच्या नंतर मात्र राज्यात चांगलंच वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद. फक्त वीस मार्चच्या नंतर मात्र राज्यात चांगलंच वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.